खानदेश भागातील नागरिकांची कुलदेवता असलेल्या श्री कानुबाई मातेचा उत्सव श्रावण महिन्यात मोठ्या उत्साहात साजरा होतो. खानदेश भागातील सर्व जाती धर्मातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन सातपूर शहरात मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात हा कानबाई महोत्सव साजरा करतात. सातपूर सार्वजनिक श्री कानबाई माता उत्सव दोन हजार पंचवीस समिती कार्यकारिणी निवडची बैठक गुरुवार तीन जुलै रोजी सकाळी हॉटेल मसाला झोनमध्ये उत्साहात संपन्न झाली. सातपूर सार्वजनिक श्री कानबाई माता उत्सव दोन हजार पंचवीस समिती कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी प्रकाश महाजन, कार्याध्यक्षपदी अनिता नाना वाघ, उपाध्यक्षपदी सोमनाथ पाटील व गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, तर कार्यक्रमाच्या प्रसिद्धी प्रमुखपदी अविनाश पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष प्रकाश महाजन यांनी सर्वांना सोबत घेऊन अधिक मोठ्या प्रमाणात कानबाई महोत्सव साजरा करणार असल्याचं यावेळी सांगितलं. समितीच्या कार्याध्यक्षपदी अनिता वाघ यांची निवड केल्याबद्दल नाना वाघ यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. सर्व क्षेत्रातील खानदेश बांधवांनी या महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन उपाध्यक्ष सोमनाथ पाटील यांनी केले.
आज आपण दरवर्षाप्रमाणे मागच्या वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये खानदेशवासीय नागरिकांची कुलस्वामिनी कानबाई माता याचा उत्सव गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे आणि तीच परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी दुसऱ्या वर्षाचं नियोजन व कोर कमिटी व कार्यकारिणी आज सर्वानुमते सर्व कोर कमिटीने व कार्यकारिणी सदस्यांनी माझी अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ह्या कानबाई उत्सव समिती दोन हजार पंचवीसचं अध्यक्षपद दिलं. ते मी निश्चितच माझ्या परीने सगळ्यांना बरोबर घेऊन सातपूर पंचक्रोशीतील सगळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम चांगला चांगला कसा होईल याचा मी निश्चितच माझ्या परीने प्रयत्न करेल व तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांचा सल्ला मसला, सगळ्यांचा विचार विनिमय, सर्व घटकांचा विचार करून हा कानबाई उत्सव आपल्याला अगदी गेल्या वर्षापेक्षाही दुपटीच्या ताकदीने या सातपूर पंचक्रोशीमध्ये साजरा करावायचा आहे. ते करण्यासाठी तुमची सगळ्यांची मला निश्चितच मदत लागेल. तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून, मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून सर्व सदस्यांनी हे काम आपल्या देवी मातेचं व आपलं स्वतःचं काम आहे असं समजून हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी सगळ्यांनी मला मदत करावी असं मी आपल्याला सगळ्यांना नम्र अशी विनंती करतो. संपूर्ण सातपूरवासियांना या निमित्त एवढंच आवाहन करेल की श्रावण महिन्यात येणाऱ्या कानबाई मातेच्या उत्सवाला सर्व बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावं व कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती. कानबाई माता की जय, कन्हेर राजा की जय.
दोन हजार पंचवीस कानबाई उत्सवानिमित्त उपस्थित असलेले सर्व कोर कमिटीचे सदस्य, तसेच या वर्षीचे कार्यकारिणी अध्यक्ष प्रकाशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे माझ्या धर्मपत्नी अनिता वाघ यांना कार्याध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्व कोर कमिटीचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं मी खरोखर मनापासून स्वागत करतो. कारण खानदेशाचे कुलदैवत म्हणून या ठिकाणी आपण जो उत्सव साजरा करणार आहोत तो अतिशय कोर कमिटीचे आमचे राजाभाऊ असतील, शिरसाट साहेब असतील, सिसोदे दादा नाहीत या ठिकाणी, हे सर्वांच्या या ठिकाणी गुलाबभाऊ असतील, सर्वांच्या संमतीने या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड झालेली आहे. मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण उत्सव साजरा करणार आहोत. धन्यवाद आणि उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
खानदेशातली कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानबाई माताच्या आशीर्वादाने आज दोन हजार पंचवीस कानबाई उत्सवाची जी मीटिंग पार पडली, या मीटिंगमध्ये मला निवड समितीने उपाध्यक्षपदी मान दिला. मी त्यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या भागातील, राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सगळ्या भागातील जेवढे आज मीटिंग करता लोक आले त्यांचाही मी आभार मानतो. आणि येणारा जो कानबाई उत्सव आहे, या उत्सवानिमित्त पूर्ण सातपूरवासियांना मी निमंत्रित करतो, आमंत्रण देतो की त्यांनी मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी व्हावं व कानबाईचा आशीर्वाद घ्यावा, अशी आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे जेवढी आमची सल्लागार समिती, निवड समिती यांच्यातर्फे मी त्यांना विनंती करतो आणि सर्वजण इथे आल्यात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सातपूर सार्वजनिक श्री कानबाई माता महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष राजू पाटील, भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश पोलकर, हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, गुलाब माळी, संजय जाधव, समाधान देवरे, रवींद्र अहिरराव, मनीष सूर्यवंशी, अरुण घुगे, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी, सुरेश मोरे, संजय राजपूत, रवींद्र देवरे, दीपक बडगुजर, महेश सोनगिरकर हे मार्गदर्शक म्हणून काम पाहणार असल्याचं संस्थापक अध्यक्ष राजू पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. या कार्यकारिणी निवडीप्रसंगी माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, परशुराम साठे, वसंत सोनवणे, श्रीपाद भदानी, दिलीप नेरे, नितीन पाटील, राजेंद्र चौधरी, हेमंत शिरसाट, राजू भावसार, बाळासाहेब सोनगिरकर, विठोबा सूर्यवंशी, स्वप्नील पाटील, सतीश सूर्यवंशी, कुलदीप सिंग रावल, यमुना सिंग गिरासे, योगिता देशमुख, किरण देशमुख, कमलेश कोठावदे, चंद्रकांत येवला, प्रमोद नावरकर, दीपक देसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.